गाडीत बस, चल गाडीत बस. दरवाजा उघडा, चला. हां बसा गाडीत. बसा. हां गाडीत बसा, चला. अरे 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 लाजला लाजला लाजला.
बाई अगं बाई,
अ बाई
लाजायला किती येतो तो.
लाजला रे. हा चल गाडीत बस, बस चल लवकर, मी घेऊन जाईन नाही तर गाडी बघ. हां बस बस चल लवकर गाडीत.
गाडी चालवतो. इकडे घे ना गाडी.
गाडीत बस सोनू, गाडीत बस, बसा गाडीत, चला गाडीत बसा.
अच्छा भाई ना. हा बस लवकर चल, बूम बूम जायचं आपल्याला. बसतोस ना गाडीत? हां हां
अरे इकडं इकडे घेती. बंद कर. इकडे घेते हा.
ये. हां बसा, मी गाडी घेऊन जातोय, बस लवकर, बस पटकन चल, बस बस.
चला काका गाडी घेऊन जातोय, गाडीत बस लवकर, बस लवकर गाडीत, काका गाडी घेऊन जातोय.
सकाळी उठल्या उठल्या आधी गाडी घेऊन
बाई ना बस बस. हां बस पटकन. चमारी टोपी सावकाश. ॲट हां बस. अरे वा एक नंबर. चला बूम बूम करा. हां चला बूम बूम करा. हा दरवाजा लाव, दरवाजा लाव गाडीचा.
दरवाजा नाही लावलेला आहे अजून.
बंद कर दरवाजा, बंद कर. ॲट हां हां बघा कशी चालू करते. हां चालू कर.
बटणं दाब तिकडे सारखं.
गाडी चालव सोनू, गाडी चालव.
तो पण हिरवा पण दाब, हिरवा पण दाब, हिरवा.
ॲट हां आईला समजतो त्याला.
लगेच बंद करतो.
हां
इकडं आण.
हां बस बस. हां
पाणी
थांब चाल्या.
काय झालं तुला?
हम्म
काय झालं तुला?
काय माहिती सकाळी.
ह्या वायर आहेत ना तशा आहेत ना, त्याच्यामुळे काय तर झालं असेल.
हां थांब, गाडी बटन बंद नको करूस, आम्हाला बघू दे कशी फिरते. ॲट <laughs>
स्टेरिंग पकड
स्टेअरिंग पकड. हे बघ.
पकडतो, फिरवतो.
ए बूम बूम. <laughs> लाल लाल कसला बटन आहे?
लगेच बटन
सहाला बंद करतो.
बंद करतो लगेच तो.
एवढीच पुढे जाते ना, जास्त पुढे नाही जात.
ए स्टेरिंग पकड.
दाबून ठेवलं जाईल आणि मी त्याच्यामुळे दाबून.